मुंबई येथील आझाद मैदानावरील मराठ्यांचा लढा ह्या आमरण उपोषण स्थळी जरांगे पाटील येथून आपण लाईव्ह प्रक्षेपण पाहत आहात. त्या ठिकाणी मराठ्यांचं आंदोलन सुरू असून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठी आले असून या ठिकाणी सर्व मराठ्यांची सुविधा ग्रामीण भागातील संपूर्ण महाराष्ट्रातून जेवणाची आणि इतरत्र या ठिकाणी गरज पडत अशा प्रमाणात पाणी असेल, बिस्किट असेल, नाश्ता असेल, चहा पाणी असेल, त्या सर्व गोष्टी सर्वांना या ठिकाणी मराठ्यांनी नियोजन करून महाराष्ट्रभरात या ठिकाणी अन्नदान पुरवठा होत असून त्या ठिकाणी आमरण उपोषण जोपर्यंत ह्या ठिकाणी मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी उपोषण संपणार नाही अशी गती ह्या मराठ्यांची दिली असून या ठिकाणी जरांगे पाटील या ठिकाणी आज चौथा दिवस असून या चौथ्या दिवसात आमरण उपोषणाची तयारी जोरात सुरू आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रभरातून येणारे मराठे हे ज्वलंत आवाजात आपली घोषणाबाजी करत आणि वेगवेगळ्या जेवणाची सुविधा आहे. गालबोट न लागता सुरक्षितता त्या ठिकाणी आमरण उपोषणाच्या स्थळी
आम्ही सर्वजण जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील काही गावातील रहिवासी आहेत. खास करून परतूर तालुक्यातील आनंदवाडी या गावचे व वडगाव, पांढरी पोखरी व प्रॉपर परतूर तालुक्यातून आम्ही आलेलो आहोत. आम्हाला ज्यावेळेस कळालं की मुंबईत आमच्या बांधवांना जेवणासाठी कमतरता पडली आहे, इथले मंदिरं भकास झाले आहेत, त्यावेळेस आम्ही मागं राहिलेल्या मराठ्यांनी ठरवलं की ही मुंबई जरी भिकार असली, ज्या मराठ्याच्या खळ्यावर अख्खं गाव जगलं तो मराठा आमच्या लेकरं उपाशी कसा राहू देईल, म्हणून आमच्या गावातील गावागावातील लोकांनी एकत्र येऊन या मुंबईत आंदोलन करणाऱ्या आमच्या बांधवांना मोठ्या प्रमाणात आणि मुंबईतील भिकारचोट मंडळांनाही पुरेल असा दक्षिणा शिधा आम्ही आणलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आमचे भाऊ जरी मुंबईत आले असले तरी आम-, त्यांचे बाप अजून गावात आहेत. ते जर या मुंबईत आले तर मुंबई सहित गावागाड्यावर जावं लागेल. मी एवढंच सांगेल आणि या ठिकाणी थांबेल.
हॅलो, आम्ही परभणी जिल्ह्यातून आलेले सर्व लोक आहोत. आमच्या लोकांची इथं गैरसोय होत आहे असं आम्हाला लक्षात आलं आणि इमिजिएट सर्वांनी बैठक घेऊन सर्व शिधा सर्वांनी जमा केला आणि रेल्वेनं रात्री आम्ही देवगिरीनं बसलो. सकाळी सकाळी आपल्या बांधवांची जेवणाची सोय व्हावी हे आम्ही नियोजन केलेलं आहे.
मला अजून एक सांगणं आहे या महाराष्ट्राच्या भद्री मुख्यमंत्र्याला की या महाराष्ट्रातील गावगाडा जगवणाऱ्या मराठा समाजाला आज प्रामुख्याने आरक्षणाची गरज आहे. ही पोटतिडकीनं सांगतो, दहा वेळा सांगतो, आमच्या लेकरा बाळांच्या शिक्षणासाठी आम्हाला हक्काचं आरक्षण हवं आहे. आम्हाला कुणाच्या बापाचं नाही, तर आमच्या हक्काचं जे भेटलं नाही, जे दुसऱ्याला दिलंय तेच हक्का हक्काचं आरक्षण आम्हाला हवं आहे. एवढाच मी ठणकावून सांगतो. आणि हे आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही या मुंबईतून जाणार नाही, एवढं सांगतो. एक मराठा.